यशवंत महादेव आडसुळे, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचा पर्यटन सचिव. देशहिताच्या हितसत्याला, देशहिताच्या हितसत्याला विद्यार्थी घडला, विद्यार्थी घडला, विविध तराच्या माध्यमातून निष्ठावंत बनला, विविध तराच्या माध्यमातून निष्ठावंत बनला. देशहिताच्या हितसत्याला विद्यार्थी घडला, विद्यार्थी घडला, विविध तराच्या माध्यमातून निष्ठावंत बनला, विविध तराच्या माध्यमातून निष्ठावंत बनला. बांधवाच्या संकटाला पुढे पुढे सरला, बांधवाच्या संकटाला पुढे पुढे सरला, या देशाचा ज्ञानदीप म्हणून जगामध्ये गाजला, या देशाचा ज्ञानदीप म्हणून जगामध्ये गाजला. देशहिताच्या हितसत्याला विद्यार्थी घडला, विद्यार्थी घडला, विविध तराच्या माध्यमातून निष्ठावंत बनला, विविध तराच्या माध्यमातून निष्ठावंत बनला. राज्यघटनेची धुरा त्याने हातामध्ये घेतली, राज्यघटनेची धुरा त्याने हातामध्ये घेतली, बौद्ध तत्व ज्ञाना अनुसार घटना त्याने लिहिली, बौद्ध तत्व ज्ञाना अनुसार घटना त्याने लिहिली. देशहिताच्या हितसत्याला विद्यार्थी घडला, विद्यार्थी घडला, विविध तराच्या माध्यमातून निष्ठावंत बनला, विविध तराच्या माध्यमातून निष्ठावंत बनला. लहान थोर जीवितांचा विचार त्याने केला, लहान थोर जीवितांचा विचार त्याने केला, मानवाला मानवतेचा खरा धर्म दाखवला, मानवाला मानवतेचा खरा धर्म दाखवला. देशहिताच्या हितसत्याला विद्यार्थी घडला, विद्यार्थी घडला, विविध तराच्या माध्यमातून निष्ठावंत बनला, विविध तराच्या माध्यमातून निष्ठावंत बनला. जय भीम, जय भारत.